है ना?
ही काय माझी मुलगी?
ही तुझी मुलगी?
हा, नवरा मेल्यावर झाली या. काय आहे
नवरा मेल्यावर मुलं होण्यावर लय पतिव्रता का?
तुला काय वाईट वाटतंय का?
अगं नवरा मेल्यावर मुलगी झाली म्हणजे
आला का ही माझ्या पोटात होती त्यावेळेला माझा नवरा इथं डंपर खाली चौकात घालून मेला.
मग मेला असेल. हा,
आणि मी लागली धडा धडा रडायला, हाणून आपटून घ्यायला लागली,
लय भारी फोटो काढलाय.
बर
त्याच्यामध्ये काढलेला आहे का?
डोकं फोडून घ्यायला लागली.
बर.
आणि रडता रडता मी तिथेच बाळातीन झाले आणि ही जन्मलं रे.
हा, मग असं सांगायचं, नवरा जिवंत होता त्यावेळेस माझ्या पोटात राहिली होती.
हॅलो, ये की अर्धी
बरेच लोक जमले, बऱ्याच लोकांनी समजावून सांगितलं,
ये.
हा
बाय आता रडतेच कशाला, किती जरी रडलं किती जरी डोकं फोडून गेलं तुझा नवरा तुला परत येणार आहे.
होय, हे बघ की. लय भारी फोटो उठले ते.
बरोबर,
देवाने हे लेकरू दिले, ह्या लेकराच्या तोंडाकडून गप बस.
ह्याला काढले ते. मोठं झालं असेल आता.
अगदी बरोबर.
1.25 लाख रुपये दिले त्याला.
2-3 वर्ष या लेकराच्या तोंडाकडून गप बसली बाबा.
लय महागडा कॅमेरा.
वा,
2-3 वर्षाने 2-3 मुली झाल्या.
शेवट उद्या हे बघशील का तू उद्या तुला कळत.
3 वर्ष गप बसून 3 वर्षात परत 2-3 पुरी झाल्या.
उद्या सोडा की याच्यात.
होय, अरे एकटं लेकरू किती किती मी त्याला सांभाळायचे.
लिंक पाठवा मला, म्हणजे स्टेटसला ठेवतो, सगळे गावातली बघते.
अगं काय लाज वाटते का तुला?
दुसरा विवाह केला, दुसरा नवरा केला.
हा, पुनर्विवाह केला.
हा, कालांतरानं माझं नशीब फुटक्या, तो बी नवरा मेला.
बर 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 बर.
फक्त एवढंच की जरा लाईव्ह पाहिजे होतं.
2-3 मुलं काढले मेला.
आमच्या भागातली बाहेरची लय बघते ती.
अगं अगं
आता तिसरा खावण्या हुडकाय लागली या.
मग जरा फायदा झाला असता,
सकाळपासून हुडकत्या पण गावलाच नाही तो मला.
म्हणजे सबस्क्राईबर वाढले असते हो.
तळ्याकडे चौघ चौघ आली होती की
पुढे गेलता मारतोय शेतकऱ्याला गेलता, आलाय की नाही कुठं
काय गरज नाही. नवं सांगतो जरा अजून वाढले असते.
तुझ्या.
त्याला हुडक त्याला मागापासून.
बस, माझी भक्ती करा आणि मार्ग मोकळा करून घ्या.
हा हा,
करा सुरुवात.
देवा, मी तुम्हाला शरण आली.
शरण आलात कशाप्रमाणे?
हो, एकदम गरीब गायप्रमाणे.
कशाप्रमाणे? हे तुझी मुलगी गाईप्रमाणे शरण आली,
चुलते गेले तिकडं फडात पाणी साठलं वाटतं.
याला म्हणायची मुलगी
याला म्हणायचं लीनता.
माती आणाय गेले ते आता. लाल माती
गायीप्रमाणे शरण आली. देवा
हो
तांबडी फडात होत आहे.
देवा, माझी मुलगी गायीप्रमाणे शरण आल्या.
हो,
लय बिरलंय.
मी गायीपेक्षा गरीब तरी निमित्ताने तुला मी शरण.
पैसे नाही तुमच्याकडे हो. मी काय गरीब माणसं आहे मी.
वा म्हातारे, गायीपेक्षा लीनतेनं शरण येणारा असा पृथ्वी तलावरती कोणता प्राणी आहे ग?
नाही नाही, गावच्या ह्याच्यात गेले चेअरमन वगैरे सगळे ती ह्याच्यात आहे ना कमिटीमध्ये या. भावकीतला एक माणूस कमिटीमध्ये असतो ना, चेअरमन असा मग सगळ्यांच्या
तुला काय अक्कल आहे का? बोकडावानी शरण आलीस होय तुला.
बोकडा ग. तुझ्या याची नालायक तुझ्या.
हा
ए ए
देवा, मी तुमची भक्ती करते, परंतु इथं नाही, कुंजवनामध्ये.
बर, मग ठीक आहे, चला आपण कुंज म्हणा, त्या ठिकाणी माझं लहान रूप देखील दाखवतो.
हा,
देवाचं रूप तुला बघायचंय का?
ए गप आहे, काहीतरी शानपण.
आयला पूर्वी काय काय आयला देवाचं अरे माझ्या मुलीची इच्छा झाली.
ए गप आहे, हा गप बस, कशाला तू हात? अगं गुडघं काम देत नाहीत माझं, तू आई.
अरे माझ्या मुलीची इच्छा झाली, माझ्या मुलीची इच्छा पूर्ण करणं देवाचं काम असतं. देवा भक्तानं मागितलं ते देवानं पूर्ण पाहिजे का नको? मग माझ्या मुलीची इच्छा तू का पुरवत नाही? कुंजवनात दाखवण्यापेक्षा इथंच लहान तर जाऊ ना.
रूप तुमचं.
ते दाव की देवा, असं काय करतोय? एक लय मोठं नको रूप दाखव, एक 6 महिन्याचं बाळ लाव. 6 महिन्याचं,
ठीक आहे,
6 महिन्याचं बाळ लाव देवा. अरे तुझ्या आमची लय श्रद्धा आहे, आमची
हो हो.
ठीक.
भक्ती आहे, आम्ही हात करतो तुझ्या पुढं. आम्हाला तुझं लहान रूप बघायला लय दिवस झाले पाहिजे.
हा, कुठे पण पण राहू दे, तेच रूप दाखव.
भक्ताचा हट्ट पूर्ण करणं हे माझं कर्तव्य आहे.
हो होय होय होय.
6 महिन्याचं का?
6 महिन्याचं जाऊ जन्मल्याला आता नुसतं पेच तेवढं जाऊ.
ठीक, नुसतं खेळका ना. तुला इकडे पाहून तुला पाहता येणार नाही, तू तिकडे पहा.
हे कोण इकडे बघू नको, तिकडं बघ म्हणजे
मी तुला खुणवतो त्यावेळी तू मला पहा, त्यावेळी तुला लहान रूप माझं 6 महिने दिसेल.
बर बर बर. होय होय जाऊ रे बाबा. हो रे बघ रे देवाचं लहान रूप, 6 महिन्याचं बाळ, 6 महिन्याचं बाळ त्याचं खाली केसी एवढी का लांबले? देवाला येण्या तुझ्या आईचं रूप दाखवलं. आज त्याला खाली खाली येणे तर गाडी
देवा, तिचं काय ऐकू नका, ती तशीच आहे.
वारा जाऊन असं फुलांचं लागलं.
चला कोण चल.
चला कुंजवनामध्ये चला.
कुठले लाईव्ह चालू आहे? लाईव्ह चालू आहे का व्हिडिओ चालू आहे? व्हिडिओ उद्या सुटणार. उद्या किती वाजता? म्हणलं लाईव्ह चालू.